माहूर तालुक्याला पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू नये म्हणून नुकतीच प्रशासनासोबत ऑनलाईन बैठक घेतली आहे. त्यात 450 कोटी रुपयांच्या कृती आराखड्याला मान्यता देण्यात आल्याची माहिती आमदार भीमराव केराम यांनी 2 एप्रिल रोजी स्थानिक विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. हर घर नल से जल केंद्र सरकारच्या ब्रीद वाक्यानुसार प्रत्येक कुटुंबाला दरडोई 55 लिटर शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्यासाठी माहूर तालुक्यातील 87 गावांचा जलजीवन मिशनमध्ये अंतर्भाव करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. गुढीपाडवा व नववर्षाच्या शुभमुहूर्तावर आमदार भीमराव केराम यांनी श्री दत्त शिखर संस्थानच्या मंदिरात जाऊन दत्तप्रभूंचे दर्शन घेतले. त्यानंतर माहूर स्थानिक विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रकृती ठीक नसल्या कारणाने मागील 2 महिन्याच्या कालावधीत मतदारसंघातल्या नागरिकांशी भेट होऊ शकली नसल्याबाबत खंत व्यक्त केली. प्रकृती अस्वस्थ असली तरी तालुक्यातील नागरिकांच्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी सतत कार्यरत होतो असे सांगून प्रकृती स्वस्थ होताच पूर्वीप्रमाणे मतदारांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी सेवेला वाहून घेतल्याचे सांगून ईश्वर कृपा व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खणखणीत बरा झाल्याने नवस करणाऱ्यांचे मनसुबे उधळल्या गेल्याचा त्यांनी चिमटा काढला. यावेळी त्यांच्या समवेत ज्येष्ठ नेते धरसिंग राठोड, किनवट नगर पालिकेचे नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर व संदीप केंद्रे, शहराध्यक्ष सागर महामुने, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे, अनिल तिरमनवार, अनिल वाघमारे, जीवन अग्रवाल, प्रकाश कुडमेते, निळकंठ कासले, शासकीय गुत्तेदार सदाशिव राठोड, नंदकुमार जोशी, श्याम कुमरे, संजय पेंदोर, देवराव कुडमेते, संजय शेडमाके यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील नागरिकांना नववर्ष व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्यानंतर पत्रकार परिषद संपली.
गुढीपाडव्याचा निमित्ताने आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा पहिला पहिला दिवस याला आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा समजतो आणि म्हणून संबंध मतदारसंघातल्या आपल्या समेत सगळ्यांना गुढीपाडव्याच्या कोटी कोटी अशा शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने योगायोगाने माझ्याच मतदारसंघामध्ये 3.5 पीठापैकी एक पूर्णपीठ एक माहूरचं तीर्थक्षेत्र असल्या कारणाने गेली 3-3.5 महिने आजारी असल्या कारणाने मतदारसंघामध्ये मला इच्छा असूनही लोकांच्या संपर्कामध्ये राहता आलं नाही, त्याच्यामुळे बरीचशी गैरसोय झाली. परंतु आई रेणुका माता, दत्तप्रभू, अनुसया माता या सर्वांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या आजारातून मी व्यवस्थित त्या ठिकाणी सावरलो, प्रकृती आता थोडी बरी आहे आणि या पार्श्वभूमीवर परत एकदा या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी माथा टेकून त्यांचा आशीर्वाद घेऊनच परत एकदा आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी कामाला सुरुवात करावी याच उद्देशाने या गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी दर्शनाच्या निमित्ताने आलेलो आहे.
अरे, तू लेट आला.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.